तर ही बघा, मी भोपळ्याची पानं तोडून आणलेली आहेत. भोपळा म्हणजे कुठला भोपळा? काशीफळ भोपळा आमच्या इकडं बोलते त्याला. काशीफळ भोपळ्याची कवळी कवळी पानं मी तोडून आणल्यात. तर ह्याची मी भाजी करणार आहे. तर तुम्हाला मी दाखवणार आहे कशी भाजी करते ती. आणि ह्या ज्या घाऱ्या घाऱ्या पण करतात ह्या भोपळ्याच्या आणि घारगे पण म्हणतात. मग ह्याची भाजी कवळी कवळी पानं तोडून आणलेत मी, आता चिरून करणार आहे भाजी. तर ही काय, ही अशी कवळी कवळी पानं आहेत. अशी कवळं पान घ्यायचं तोडून, कवळी कवळी कवळी. तर आता मी चिरून घेते ही सगळी भाजी. तर ही मुगाची डाळ मी भिजत घातली आहे. दहा पंधरा मिनटं झालं मी भिजत घातली मुगाची डाळ. आणि घरची असल्यामुळे ह्याची जरा सालं जरा जरा आहेत. तर भाजीत घालणार आहे मी ही डाळ. मला भाजीत घातलेली डाळ आवडती. तुम्हाला आवडत असली तर तुम्ही पण घाला किंवा दुसरी डाळ घातली तरी पण चालती. तर हा लसूण आपला घरचा आहे, देशी लसूण, म्हणजे गावरान लसूण. आमच्या इकडे देशी म्हणतात, गावरान लसूण आहे हा. लसूण सोलून घेतला आहे भाजीसाठी. तर ह्या मिरच्या मी देठ काढून धुवून घेतल्यात भाजीत घालण्यासाठी. चिरून घेते आता. मिरची ही चिरून घेतली. आता आता ही भाजी चिरून घेते. जर दा जाड देठ असलं तर असं काढायचं, कवळे असल्यावर नाही काढायला लागत. जरा थोडंसं एखादं पान जर निबार असलं तरच देठ काढायला. हं, झाली आता चिरून. आता ह्या भाजीला धुवून घ्यायची. आता ही भाजी धुवून घेतली. आता आता भाजी करून घेऊ आपण. आता लसूण चिचून घेते. खलबत आहे खरं, मला वाटीत सवय लागली <laughs> म्हणून वाटीतच चिचते.
तवा तापलाय, आता तेल ओतते ह्याच्यात. मिरचीला चांगली भाजायची. लसूण टाकते. आता भाजी टाकते.
ही भाजी आहे ना खायला एक अशी अशी एक नंबर लागते भाजी. तुम्ही जर बनवून जर खाल्ली तर परत सारखी सारखी बनवून खाशील.
आता जरा भाजी अशी खाली मुरली ना, मग ह्याच्यात डाळ टाकायची. मी आता डाळ टाकते ह्याच्यात, मुगाची डाळ.
हम्म.
आता ह्याच्यात मीठ टाकून घेते. जरा हलवायची, पाणी सुटते आता. आणि थोडीशी झाकून ठेवायची शिजूस तर.
आता मीठ टाकल्यावर पाणी सुटलं ह्याला. आता बारीक जाळ करून गॅस कमी करते, बारीक आणि झाकून ठेवते. अशी झाकते, जरा गॅस कमी करते. आता पाणी आटत आले. हा, आटलंय पाणी. आता शिजली का बघायला पाहिजे. थोडीशी अजून कच्ची वाटते. थोडं पाण्याचा शितोडा मारला पाहिजे. थोडा पाण्याचा शितोडा मारून घेते, थोडीशी कच्ची. आणि झाकून ठेवते जरा. भाजी आता झाली तयार. आता त्यात जरा शेंगदाण्याचं कूट टाकते, म्हणजे चवीला चांगली लागते. थोडंसं बारीकच झाले, जरा मोठं मोठं टाकायचं कूट. आता माझ्याकडं जरा बारीकच आहे कूट, शेंगदाण्याचं कूट. हे बघा, असं ताट झालंय तयार. ही भरलेलं वांग, ही भोपळ्याची भाजी, ज्वारीची भाकरी, लोणचं, भात. या जेवायला.